मी ॲडव्होकेट सीमा तेलंगे यवतमाळवरून आलेले आहे. मी गेल्या काही वर्षापासून यवतमाळला सावकारग्रस्त शेतकरी आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विषयावरती काम करते. सोबतच महिला हक्क आणि महिलांच्या समुपदेशन किंवा महिलांच्या अधिकारांवरती कायदेविषयक अवेअरनेस असे प्रोग्राम्स घेत असते. गेल्या काही वर्षामध्ये यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्याचे प्रमाण वाढले. यामागे अनेक इश्यूज आहेत, एक किंवा दोन इश्यू सांगू शकत नाही आपण शेतकरी आत्महत्येच्या मागे. पण गेल्या एका वर्षात यवतमाळ जिल्ह्यामध्ये भयंकर आत्महत्या होत आहेत. पण यामागची काही पार्श्वभूमी अनेक वर्षापासून असेल, पण मागच्या काही दिवसांमध्ये एक दोन प्रकरणं माझ्या फार प्रकर्षाने लक्षात आली की जी धनदांडगी लोकं यवतमाळ शहरातली म्हणा किंवा राजकारणी लोकं म्हणा, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जमीन हडपण्याचं काम करतात. त्यातलं एक प्रकरण 2020मध्ये माझ्या निदर्शनास आलं आणि ती बऱ्याच दिवसांपासून मी खालच्या कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टात आणि डिस्ट्रिक्ट कोर्टात चालवते. प्रेस नोटमध्ये मी तुम्हाला सविस्तर डिटेल दिलेले आहे त्या केसबद्दल, बट काही डॉक्युमेंट्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत की जेणेकरून तुम्हालाही त्या आधारे जरा रिलायबल असं काही माहिती कायदेशीर मिळू शकेल या अनुषंगाने दिलेली आहे. 2020मध्ये बिरसा मुंडा सुतगिरणीच्या नावाखाली एक भुरबा कोवे नावाच्या कोलाम समाजाच्या देवधरी इथल्या शेतकऱ्याची जमीन आमच्या इथले आमदार, तेव्हा तर आमदार होते, आता तर ते मंत्रीच झाले, अशोकरावजी उईके जे आदिवासी विकास मंत्री आहेत आणि जमीन पण कोलाम समाजाची, ते पण आदिवासीच आहेत, त्यांची जमीन त्यांनी हडप केली आणि त्यावर सुतगिरणीचं उद्घाटन घेतलं. उभ्या पिकामध्ये JCB टाकले. काही दिवस त्या लोकांना कोणाचा आधार मिळाला नाही, तर मग त्यानंतर ते माझ्याकडे आले की ताई, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही काम करता आणि आमची अशी परिस्थिती झाली आहे. मग आम्ही सखोल त्याची माहिती काढली. माहिती काढल्यानंतर मला असं कळलं की भुरबा कोवे नावाचे एक कोलाम समाजाचा माणूस 1951पासून शेती वैती करत होता. त्याचे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले, त्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिकली मेन्शन केलेलं दिसेल की 51पासनं भुरबा कोवेंना ही जमीन वहिवाटदारीने मिळालेली होती. एक देशमुख कुटुंबियांची जमीन होती, फार जुनी जमीन, पण ती कुवहिवाटीमध्ये त्यांना मिळाली आणि अतिशय अशिक्षित कुटुंब आहेत, म्हणजे खूप गरीब लोक आहेत ते, त्यांची दोन वेळची जेवायची सोय राहणार नाही अशी लोक आहेत. तर त्या लोकांनी त्या जमिनीवर स्वतःचा फेरफार किंवा हे सगळे डॉक्युमेंट्स तयार केलेले नव्हते, परंतु ते वैतीमध्ये होते. 2013मध्ये त्या आपल्याकडे डिजिटल सातबारे आले, 13-14मध्ये डिजिटल फॉर्मेशन झालं सगळ्या डॉक्युमेंट्सचं आणि ओनरशिप आणि पझेशनचे दोन जे कॉलम होते पूर्वी हार्ड कॉपी असायची, आपल्याला सर्टिफाईड कॉपी तलाठी द्यायचा, तेव्हा ओनरशिप आणि सातबारा पजेशन दोघांचीही नावं मेन्शन केलेली असायची. परंतु त्यांनी काय केलं की जेव्हापासून डिजिटल सातबारा झाला तर फक्त ओनरशिपचं नाव ठेवलं आणि जे पजेशन कुळवहिवाटदार वगैरे जे काही होते त्यांचे नाव हटवले सातबाऱ्यातनं. आणि नेमका त्या गोष्टीचा फायदा घेत तलाठ्यांची संगनमत करून एक रोड टच असलेली हायवेची जमीन, जी आज 40-45 लाख रुपये एकरची जमीन आहे, ती जमीन या उईके साहेबांनी त्या शेतकऱ्यांच्या माहीत नसताना, त्यांना काहीच माहिती नाही, ते बिचारे आपले वैती करून राहिले, उत्पन्न घेत होते. उभ्या पिकात JCB टाकून ते शेत पूर्ण प्लेन केलं आणि तिथे सुतगिरणीचं उद्घाटन घेतलं. उद्घाटन घेतलं आणि यांना प्रचंड मारलं गरिबांना. मारल्यानंतर ते मग आमच्याकडे आले आणि म्हटलं की ताई आम्हाला काहीतरी कागदपत्र काढून न्याय द्या. मग ते सगळं डिटेल्स घेतलं, आम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार दिली पोलीस स्टेशनला. त्यांच्या भोवताल फिरवलं, कोणी त्यांची तक्रारसुद्धा नोंदवून घेतलेली नाही. प्रचंड मारहाण भाडोत्री गुंडाच्या हाताने, त्यांच्या शेतात जाऊन त्यांच्या घरावर जाऊन मारहाण करणं आणि ती जमीन ताब्यात घेऊन तिथे सुतगिरणी वसवण्याच्या हिशोबाने त्यांनी प्रयत्न केले होते. पण रेकॉर्ड पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे संपूर्ण रेकॉर्ड 50 वर्षापासून त्यांच्या नावावर आहे आणि ते वैती करत आहेत, कुळवहिवाटदारीने त्यांना ते जमीन मिळालेली आहे. असं असताना जुने मालक जे ओनरशिपमध्ये म्हणजे खूप 50 वर्षापूर्वीची जे ओनरशिप आहे त्यांचे कुठलेतरी वारस त्यांनी ट्रेस केले आणि वारसांकडनं कपोलकल्पित खोटी अशी खरेदी करून घेतली. आणि त्या खरेदीचा जो लिमिटेशन असतो फेरफार घेण्याचा, तो 15-20 दिवसाचा लिमिटेशन आहे, तो सुद्धा फॉलो न करता लगेच फेरफार घेऊन लगेच नावाने खरेदी करून घेतली. बरं, या गोष्टी संदर्भात आम्ही तत्कालीन न्यायालयामध्ये केस दाखल केली, सिव्हिल कोर्ट राळेगावला केस दाखल केली. तिथे आम्ही त्यांच्याविरुद्ध मनाई हुकूम घेतला की ते आमच्या शेतात घुसू शकत नाही. प्रचंड मारहाण केली. तुमच्या इथे तुम्हाला मी दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये एक FIR report दिसेल जो आमदार अशोक उईकेंच्या विरुद्ध आहे. त्याची तारीख तुम्हाला सांगू इच्छिते मी, 26/6/2020चा हा रिपोर्ट आहे. विठ्ठल नामदेवराव कोवे, राहणार देवधरी, यांनी अशोक रामाजी उईके आमदार राळेगाव विधानसभा व इतर असा एक रिपोर्ट दिला की त्या लोकांनी जशी मारहाण केली या संदर्भात. आजही या तक्रारीवरती एकही गुन्हा नोंद झालेला नाही आहे देवधरी पोलीस स्टेशनला, म्हणजे वडकी पोलीस स्टेशनला. ही लोकं रोज फिरतात घराच्या भोवताल की आमची शेती आम्हाला भेटेल की नाही ताई, की आपण जगू की नाही जगू. आणि यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळी सेटिंग लावलेली अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची, तलाठीसुद्धा त्यांच्यासोबत मॅनेज आहे आणि ही अडाणी लोकं फिरत राहतात. ही शेती अजून त्यांना मिळालेली नाही आणि स्टे आहे ते, म्हणजे पजेशन आमचं आहे पण जमीन प्रकरण अजूनही कोर्टामध्ये प्रलंबित आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये आम्हाला हे म्हणायचं होतं की तुम्हाला जर कुठला व्यवसाय द्यायचा आहे आदिवासी विदर्भामध्ये, मी राळेगाव विधानसभा मतदारसंघातली आहे, तर तुम्ही व्यवसाय देण्यासाठी एखाद्या गरीब आदिवासीचं 2 वेळेचं अन्न किंवा 2 वेळची रोजीरोटी तुम्ही गमावून स्वतःसाठी व्यवसाय उभा करू शकत नाही किंवा त्या भरोशावर तुम्ही राजकारण करू शकत नाही. तुम्हाला असंख्य जमिनी भेटल्या असत्या. तर हा झाला विषय एक त्या शेतीच्या की त्यांनी ज्या पद्धतीने ती जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला आणि तिथे त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे असे असंख्य प्रकरण आहेत, पण मी ज्याचे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या आधारे बोलते. दुसरी गोष्ट की राळेगाव यवतमाळ, म्हणजे मी यवतमाळबद्दल बोलेल, तो इश्यू महाराष्ट्राचा आहे किंवा शाळेचा. आदिवासी आश्रमशाळा आहे, ज्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरत्या केल्या, शिक्षकांच्या भरत्या केल्या कंत्राटी, स्पोर्ट टीचर म्हणून त्यांनी कंत्राटी भरले, सोबत चौकीदार कंत्राटी भरले. आता कंत्राटी चौकीदार निवासी आश्रमशाळेला असावेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जिथे आदिवासींच्या मुली असतात, म्हणजे अल्पवयीन म्हणा किंवा वयात आलेल्या मुली असतात 10वीपर्यंतच्या 7वीपर्यंतच्या, तर या मुलींच्या ठिकाणी रात्री चौकीदारीसाठी असणारी लोकं एक तर ती पूर्ण वेळ असायला पाहिजे, कारण ती जबाबदार राहतील. यांनी कंत्राटी लोकं भरली आणि कंत्राटी शिक्षक भरले, स्पोर्ट टीचर, आणि त्यांनी त्या मुलींचं शोषण केलं. बरं, त्या मुलींनी वारंवार तक्रारी केल्या डिपार्टमेंटकडे, महिला आयोगाकडे नाही की त्यांनी पहिली तक्रार केली, त्यांच्या तिथल्या वॉर्डन आहे इंगोले मॅडम, त्यांना तक्रार केली आणि मग त्या मॅडमनी ती तक्रार HMला कळवली, कारण तिथे फक्त दोनच परमनंट पदं होती गव्हर्नमेंटची, एक मॅडम वॉर्डन मॅडम आणि एक HM, आणि बाकी सगळे कंत्राटी भरले. शोषण चालू राहिलं. अनेक दिवस मुलींनी ती तक्रार सांगूनही कोणी काही जबाबदारी घेत नाही, म्हणून मुलींनी परत PO ऑफिसला त्याची माहिती दिली की आमच्यावर अशा पद्धतीने अत्याचार होत आहेत. त्या मुली PO ऑफिसला गेल्या, PO साहेबांना ते कळवलं, मुलींच्या सह्या आहेत, त्याचे डिटेल्स मी तुम्हाला दिलेले आहेत की आमच्यासोबत इथे गैरव्यवहार होत आहे किंवा आमच्यासोबत आम्हाला चांगली वागणूक देत नाही आहे किंवा आम्हाला ज्या पद्धतीने त्या शाळेमध्ये वर्तणूक असायला पाहिजे ती मिळत नाही आहे. तर अशा वेळेस त्यांनी त्या शिक्षकाला काढण्याऐवजी त्या ज्या मॅडम होत्या, ज्या त्या मुलींच्या बाजूने बोलत होत्या, त्यांनाच ट्रान्सफर करून टाकले आणि त्यांना सस्पेंड करून टाकलं. बरं, सस्पेंड नंतर केलं, आधी ट्रान्सफर करून टाकली आणि तरीही प्रकरण दबण्याचा प्रयत्न केला. आणि मग पॅरेंट्सला असं वाटलं, आदिवासी मुलींच्या वडिलांना, की आपल्या मुलींच्या आयुष्यासोबत खेळ होत आहे, तर त्यांनी त्या शाळेचे मुलींचे व्हिडिओज व्हायरल केले. सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील. आदिवासी विकास मंत्र्यांना फार वाईट वाटलं की माझ्या डिपार्टमेंटचे व्हिडिओज व्हायरल झाले, आमची बदनामी झाली, आणि असं करून मग त्यांनी त्या वॉर्डनला सस्पेंड करून टाकलं. आणि जी आरोपी होती मूळ, ज्यांच्यावर आरोप होता शोषण केल्याचा, त्यांना कायम पदावर ठेवलं बरेच दिवस. मग त्यानंतर त्याची सगळ्या सोशल माध्यमांनी दखल घेतली आणि मग नंतर यांच्या लक्षात आलं की पोक्सो अंतर्गत गुन्हा होत आहे हा, की लहान मुलींना तिथले शिक्षक अशा पद्धतीनं हे करतात आणि तक्रार केल्यानंतर त्याचे वरिष्ठ अधिकारी त्याची पाठराखण करतात, म्हणजे PO ऑफिससुद्धा पाठराखण करतं, HM पाठराखण करते, चौकीदार आणि ही लोकं त्या मुलींसोबत वाईट वागतात किंवा घाणेरडं त्यांचे व्हिडिओज माझ्याकडे आहे, मुलींचे चेहरे ब्लर केलेले, आपण ऐकू शकत नाही, इतकं वाईट वाटतं त्या मुलींची अवस्था. आणि ही तक्रार केल्यानंतर त्या मुलींना शाळेतून TC काढण्यासाठी बाध्य केलं गेलं.
की तुम्ही आमची तक्रार DO ऑफिसला केली किंवा तुम्ही व्हिडिओ व्हायरल केले तुमच्या पॅरेंट्सनी, तर तुम्ही आमच्या शाळेतून निघून जा. आणि त्या मुलींना आता तिथून TC काढून दिला जबरदस्तीने. त्या मुली दुसरीकडे शिकत आहेत, ज्या कंप्लेंट करणाऱ्या वयात आलेल्या मुली होत्या त्या. ज्या छोट्या मुली आहेत ज्यांना काही समजत नाही या सगळ्या विषयातलं, त्यांना काढलं नाही, पण ज्या वयात आलेल्या मुली होत्या 6वी 7वी 8वीच्या मुली, या मुलींना त्या शाळेतून विड्रॉल करून प्रायव्हेट शाळेत पाठवलं. हे कोणी केलेलं आहे? शिक्षकांनी केलं. आणि जेव्हा खूप मोठी बातमी झाली, पेपरवरती आलं, तर मग तेव्हा त्यांनी पोक्सो अंतर्गत त्या टीचरवरती गुन्हा नोंद केला आणि सह आरोपी HMला केलं. परंतु हे सगळं दाबण्यासाठी जो प्रयत्न झाला ते मला आवर्जून सांगावंसं वाटतं की आपल्या ज्या विभागाचं आपण पालन करते आहोत किंवा ज्या विभागाचे आपण गार्डियन्स आहोत किंवा ज्या समाजाचं आपण गार्डियन आहोत, आदिवासी समाजाचं, त्यांच्याशी आपण इतक्या क्रूरपणे कसं वागू शकतो, हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट की तुम्हाला एखाद्या गरिबाच्या हक्कावरती पण गडांतर करावंसं वाटतं, म्हणजे तुम्ही प्रायव्हेट भरत्या करता आणि ह्या प्रायव्हेट भरत्या कुठेतरी त्यांचे लागेबांधे असेल म्हणून केल्या जातात, काहीतरी कंपनींना केल्या जातात. एकच कंपनी सगळ्या हॉस्टेल्सला सिक्युरिटी गार्ड कशी असू शकते? एक BVG company यांनी अपॉइंट केली ऑल महाराष्ट्र, कुठे जा तेच सिक्युरिटी गार्ड असतात. आणि यांची जी मनोपली चालत आहे त्यामुळे मुलींचं पण मोठ्या प्रमाणामध्ये शोषण होत आहे. तुम्हाला सगळ्यांना मला सांगावंसं वाटतं की ज्या विभागाचे आपण रक्षण करते आहोत तिथे आपण भक्षण करते होत चाललेलो आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आणखी एक, तुम्ही तीनच मुद्दे पॉईंट आउट केले. उईके साहेबांनी स्वतःच्या मुलीला यवतमाळ LLB आणि LLM झालं, आम्ही एकाच बारला ॲडव्होकेट आहोत. आता जस्ट ज्युनियर आहे, म्हणजे आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही, तिच्या नशिबाने तिला सगळं भेटलं असेल, पण डायरेक्ट तिला हायकोर्टला ब वर्ग समुपदेशक म्हणून नियुक्ती दिली. आणि ही नियुक्ती देत असताना काही क्रायटेरिया असायला पाहिजे की लगेच पास आउट झालं त्याला एक्सपिरियन्स असायला हवा. तुम्ही ब वर्ग समुपदेशक म्हणून मुंबई हायकोर्टला जॉईन केलं आणि लगेच त्याची खूप मोठी बातमी आणि सगळीकडे खूप गाजावाजा, यवतमाळ शहरामध्ये खूप मोठमोठे त्यांचे बॅनर्स लागले की मुंबई हायकोर्टला ब वर्ग समुपदेशक म्हणून अपॉइंट झाल्याबद्दल मोठमोठे सत्कार सोहळे पण अरेंज केले जाणून बुजून. बरं ठीक आहे, तुम्ही करा, बट तुमच्या जागेवर म्हणजे तुमची पात्रता नसताना तुम्ही या पद्धतीने स्वतःचे मुद्दे किंवा स्वतःचं हित रेटत नेता, त्या ठिकाणी अनेक मुलींवरती अन्याय झाला ना, म्हणजे आदिवासींवरती अन्याय झाला. इतरबद्दल तर आपण बोलतच नाही आहोत. आदिवासी महिलांवरती अत्याचार, मुलींवरती अत्याचार झाले, त्याबद्दल तुम्ही जबाबदारी घेतली नाही. एखाद्या दुसऱ्या कुठल्या आदिवासी मुलीचं पोस्ट असती, ती तिच्या पदावर लायबल असते, ती अपॉइंट झाली असती ना, तर तुम्ही तुमच्याच मुलीला अपॉइंट केलं. त्यानंतर यवतमाळ नगर परिषदेमध्ये आता आदिवासी महिला राखीव रिझर्वेशन निघलं, तिथे पण स्वतःच्या मुलीला तिकीट दिली आणि तिला तिथे परत निवडणुकीला उभं केलं. तर हे सगळे जे एक क्रोनॉलॉजी मला सांगायची आहे की किती मोठ्या पद्धतीने एखादी व्यक्ती चुकत जाऊ शकतो किंवा सत्तेत आल्यानंतर एखाद्या व्यक्तीला किती उन्मत्तपणा येऊ शकतो, तर त्याचे हे सगळे उदाहरण. बरं, ही मुलगी ती त्यांचं ते पॉम्पलेट घरी एक त्यांच्या प्रचाराचं पॉम्पलेट आहे, त्यामध्ये त्यांनी ब वर्ग समुपदेशक हायकोर्ट प्रचाराच्या पॉम्पलेटमध्ये छापलेलं आहे. म्हणजे आणि आता सांगतात की मी त्या, एक तर तुम्ही त्या पदावर राहू शकता किंवा निवडणूक लढवू शकता, दोनपैकी एक तुम्हाला सांगावं लागेल. त्या पदाचं पॉम्पलेटमध्ये नाव लिहून प्रचार करणं चालू आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे कसं एखाद्या गव्हर्नमेंट पोस्टचा किंवा एखाद्या जबाबदार पोस्टवर तुम्ही आहात, तुम्ही तिथे आता नसेल, सोडलं असेल पद, तर तुम्हाला ते लिहिता येणार नाही. आणि एक जो पदावर आहे ते निवडणुकीला उभं राहता येणार नाही. आणि ठीक आहे, सोडलंही असेल तर तुम्हाला तुम्ही सोडलं असेल ना पद, जे कधीच भूषवलेलं नाही, फक्त नावापुरतं तुम्ही घेतलं होतं, ते तुम्ही तुमच्या पॉम्पलेटवर टाकून पूर्ण पब्लिकला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करता, लोकांच्या मनावर भाव आणण्याचा प्रयत्न करता, आम्ही उच्च विद्याविभूषित आहोत. तर हे सगळं जे चाललेलं आहे त्याबद्दल मला तुमच्याशी काहीतरी बोलावंसं वाटलं, म्हणून मी इथे आले की आम्ही या पदावर कार्यरत आहोत म्हणून, म्हणजे मोठ्या पदावर कार्यरत आहोत असल्याचं दाखवायचं. एक तर तुम्ही पदावर राहू शकता किंवा पदाचा राजीनामा देऊन निवडणूक लढवू शकता. तर निवडणूक लढवत असताना पदाचा राजीनामा दिल्यावर त्या पदाचा तुम्हाला उल्लेख करता येणार नाही, जे की तुम्ही भूषवलंच नाही, फक्त जॉईन झालं आणि सोडलं, बरोबर आहे ना? तर ह्या पद्धतीने जे चाललंय, मिसलिडिंग झालेलं आहे किंवा सत्तेचा जो दुरुपयोग चाललेला आहे किंवा पॉवरचा दुरुपयोग चालला आहे, ते सांगायचं होतं मला.
दाखवा ना, दाखवा ना कुठे त्यांनी उल्लेख केला
हो.
त्यांनी राजीनामा दिला आहे का?
वगैरे.